नमस्कार, मी रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज सतरा जून दोन हजार पंचवीस आहे. आपण मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात डेव्हलप होईल आणि ते गुजरातच्या दिशेने जाईल आणि छत्रपती संभाजीनगरकडं हाय प्रेशर, उच्च दाब आणि वाऱ्यांचा वेग वाढेल. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरला कालही आणि आजही उच्च दाब आहे. सोसाट्याचा वारा सध्या चालू आहे, जोरदार वारा चालू आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, उद्याकडं मात्र छत्रपती संभाजीनगरला व महाराष्ट्रात बऱ्याच भागांना जोरदार स्वरूपाचा पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास वैजापूर, गंगापूर, पैठण, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, कन्नड या सर्व भागांना अठरा आणि एकोणीस तारखेला जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता अठरा आणि एकोणावीस तारखेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच आपल्या शेतीचे कामे करून घ्या. ज्यांच्या कोणाच्या पेरण्या बाकी असेल त्यांनी तातडीने पेरण्या आटपून घ्या, कारण की पुन्हा हा जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्यावर पुन्हा शेतीची शेतीत वापसा मिळणार नाही, पेरणी करता येणार नाही, रान हे ओलं असेल, त्यामुळे पेरण्या करण्या करायला अडचण येईल. त्यामुळे आजच आपल्या पेरण्या आटपून घ्या, जेणेकरून आपल्या उगम क्षमताही चांगली राहील आणि पेरण्याही वेळेवरती होतील, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतरही वीस, एकवीस, बावीस, तेवीस तारखेलाही अधूनमधून शिडकावा हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू असणार आहे आणि चोवीस नंतर मात्र पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत पुन्हा महाराष्ट्रात बऱ्याच भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता चोवीसपासून एकोणतीसपर्यंत आहे. त्यामुळे आता सध्याच्या कंडिशनला ही उघडीप मिळालेली आहे. या उघडीपीचा फायदा घेऊन आपण पेरण्या कंप्लीट करून घ्या. काही ठिकाणी उद्याकडे सकाळच्या सत्रातच पावसाला सुरुवात होईल, तर काही ठिकाणी उघडीप असेल उद्याकडे सकाळी पण, तर काही ज्या भागांना उघडीप असेल तिथे उद्याही आपण सकाळी सकाळी लवकरच पेरण्या करून घ्या, कारण की सकाळी लवकरच वातावरण तयार होणार आहे. का ज्यांना ज्या ज्यांच्या पेरण्या बाकी असेल त्यांनी तातडीने पेरण्या करून घ्या, ही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. बघा, उद्याकडे मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे अठरा आणि एकोणीस तारखेला, कारण की उद्याकडं निंबोस्ट्रेटस ढगांची निर्मिती होणार आहे, क्युम्युलस ढगांची, क्युम्युलोनिंबस आणि निंबस ढगांची, निंबस ढगांची ही हे जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत असतात. सगळ्यात पाऊस पाडण्याचं कारण हे निंबस ढगं करत असतात आणि यांचाही उद्या निर्मिती होणार आहे यांचीही. आणि जवळपास ही चार पाच पद्धतीचे संमिश्र ढगांची निर्मिती अठरा आणि एकोणीस तारखेला आहे. त्यामुळे जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण की सध्याच्या कंडिशनलाही जोरदार वारे चालू आहे. उद्याकडेही वाऱ्यांचा वेग असाच असेल. पाऊस पडल्यानंतर जमीन ओली होती आणि वाऱ्यामुळे बरेच झाडं पडतात आणि काही पोल पडत्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण आजच समजा पाणी स्टॉक करून ठेवा, समजा मोबाईल चार्ज वगैरे, हे उद्याकडे सकाळी सकाळी सत्रात हे काम कंप्लीट करून घ्यायचं आहे. कारण की दुपारनंतर बऱ्याच भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. जरी अठराला काही ठिकाणी नाही झाला तरी एकोणीसला जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. धन्यवाद.